नमस्कार, मी सायली. आपण पाहत आहात Marathi Bookshelf हे चॅनल. आजचं हे सदर चौथं पुस्तक परिचय या मालिकेतलं. आज मी घेऊन आली आहे एक कविता संग्रह. आमच्या खानदेशातल्या कवयित्री बहिणाबाई यांनी अहिराणीतनं लिहिलेल्या कवितांचा हा संग्रह आहे. Bahinabaichi Gani. Bahinabaichi Gani या नावानं तो प्रसिद्ध आहे. यात अनेक कविता आहेत. एक्झॅक्टली नंबर सांगायचा तर साधारण 124 पानांचं हे पुस्तक आहे. साधारण 20-25 कविता नक्की असतील याच्यात. यातल्या काही कविता मला फारशी काही अहिराणी येत नाही, पण काही कविता ऐकत ऐकत आपणही मोठं झालो आहोत. जसं जेव्हा कधी आपण सुगरणीचा खोपा बघतो, सुगरणीचं घरटं बघतो, तेव्हा नक्कीच आपल्याला ते कडवं आठवतं. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिनं झोका झाडाले टांगला. आणि अशा लहानशा बालपणात हे कडवं आपण ऐकलंय, जेव्हा आईची माया काय असते आणि तिचा जीव बाळासाठी कसा तुटतो या भावनाही आपल्याला माहीत नव्हत्या, तेव्हा हे कडवं, हे या ओळी ऐकत ऐकत आपण मोठं झालो. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिनं झोका झाडाले टांगला. आणि जेव्हा परीक्षेचं टेन्शन असायचं, किती हा अभ्यास असा विचार मनात यायचा आणि आई म्हणायची की कष्ट केल्यानं कोणी मरत नाही, कितीही कष्ट केले तर शेवटी ते आपल्यालाच एक ना एक दिवस उपयोगी पडणार आहे, ते कधी वाया जात नाही. या वाक्यासोबत ती एक ओवी, जात्यावरची ओवी नक्की म्हणायची. ती पण बहिणाबाईंनी लिहिलेली आहे हे मला नंतरच पुस्तक वाचताना कळलं की अरे संसार संसार अरे संसार संसार आधी हाताला चटके तवा मिळते भाकर. म्हणजे कष्ट केल्याविना कधी फळ आपल्याला मिळत नाही. ही उक्ती या बहिणाबाईंनी या कवितेतनं एकदम साध्याशा उदाहरणासकट दिलेली आहे. आणि जेव्हा एक योगी बहिणाबाईंना विचारतो, तू एवढं बोलतेस की माझं सासर असं, मला माहेरची ओढ लागली आहे, सारखं तुझा एकच पाढा चालू असतो, माहेरी जायचंय, सासरी असं सासरी तसं, मग एक स्त्री, एक बाई सासरी का नांदते? याचं उत्तर त्यांनी त्यांच्या एका कवितेच्या कडव्यातनं दिलेलं आहे.
देरे देरे योगा योग्या ध्यान, देरे देरे योग्या ध्यान, ऐक काय मी सांगते. देरे देरे योग्या ध्यान, ऐक काय मी सांगते. लेकीच्या माहेरासाठी माय सासरी नांदते. केवढा मोठा विचार आहे हा, की प्रत्येक मुलीला असं वाटतं की आपल्या आईला एवढा त्रास होतोय सासरी, मग ती का का राहिली सासरी? त्याचं उत्तर एकच आहे की तिच्या लेकीला माहेर मिळावं म्हणून प्रत्येक आई सासरी नांदते. हा एवढा मोठा विचार त्यांनी या छोट्याशा दोन ओळींमधनं सांगितलाय. खूप छान बहिणाबाई. लेकीच्या माहेरासाठी माय सासरी नांदते. या ओळींसोबतच मी आजचा हा व्हिडिओ इथेच संपवते. तर अहिराणी ज्यांना वाचता येत असेल, समजत असेल त्यांनी आणि मराठी भाषिक जे कवितेचे प्रेमी आहेत त्यांनी हे पुस्तक जरूर घ्यावं. बहिणाबाईंचं Bahinabaichi Gani या नावानं प्रसिद्ध झालेलं आणि यातल्या कविता, गाणी नक्की वाचावी. या बेसिकली जात्यावरच्या ओव्या आहेत. आता जातही नाही आहे, पण असंच जेव्हा कधीतरी छानसा पाऊस पडतोय बाहेर, काहीतरी वाचावंसं वाटतंय, हलकं फुलकं छोटंसं, खूप मोठं नाही, अगदी 5च मिनिटात होईल असं आणि खूप सारा आनंद आपल्याला देऊन जाईल, त्यावेळेस हे पुस्तक आणि यातली गाणी खूप छान आहेत वाचण्यासाठी. तर नक्की घ्या, जरूर वाचा. याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ॲमेझॉनची लिंकही शेअर करत आहे. हे चॅनल आणि ह्या पुस्तक परिचय ही मालिका कशी वाटतीये हे अभिप्राय देऊन नक्की कळवा. Stay tune. धन्यवाद.